ए गावठी माल एक नंबर झाला रे.
गावठी गावठी शंभर रुपये
बोला पाचशे रुपये, एक्कावन्न सहाशे रुपये, अकरा सातशे आठशे रुपये, एक्कावन्न नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार एक्कावन्न रुपये, एक हजार एक्कावन्न रुपये, एक हजार एक्कावन्न साठ रुपये, एक हजार सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक हजार ऐंशी अकराशे रुपये, अकरा रुपये, अकराशे अकरा रुपये एनडी टाका.
टाका. हजार रुपये मारा चला. टाका ना.
चला पुढे
घ्या म्हणलं शेट, आम्ही कुठं आहे म्हणतो. एकोणचाळीस काय म्हणे.
चला रे. ए ओखले इकडे इकडे का बघून घ्या.
माना हे बी चला एवढं चला.
ए बोला अकराशे अकरा रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एक्कावन्न साठ रुपये, अकराशे बाराशे रुपये, बाराशे अकरा रुपये, पंचवीस रुपये, एक्कावन्न रुपये, साठ रुपये, बाराशे साठ रुपये एनडी टाका.
बाराशे टाका. टाका पंचवीस म्हणा. साठ म्हणा.
हा घेऊन कुठं राहील भीती कश काय रे जाता घेऊ थांबा. हे बोला दोनशे चारशे रुपये, एक्कावन्न पाचशे रुपये, अकरा सहाशे रुपये, एक्कावन्न सातशे रुपये, एक्कावन्न रुपये, सातशे एक्कावन्न रुपये, साठ रुपये, सातशे साठ रुपये, सातशे सत्तर रुपये, आठशे रुपये, आठशे अकरा पंचवीस रुपये, एक्कावन्न रुपये, आठशे एक्कावन्न रुपये एनडी टाका रे. ए बोला रे इकडे चला. ए बोला चारशे रुपये, एक्कावन्न पाचशे रुपये, सहाशे रुपये, एक्कावन्न सातशे रुपये, सातशे रुपये, अकरा आठशे रुपये, आठशे रुपये, एक्कावन्न नऊशे रुपये, नऊशे एक हजार रुपये, एक हजार.